नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. लता ऐश्वर्याला बोलते की कळू दे सगळ्यांना तुझी आई तुझ्यासोबत आहे. आता ऐश्वर्या लगेचच चिडून बोलते, अजिबात नाही. म्हणजे आई आपलं हे गुपित आपल्यातच ठेवावं लागणार आहे. आपण मायलेकी आहोत हे सत्य कुणालाही कळता कामा नये. ऐश्वर्या हे मुद्दाम लताला सांगत असते, कारण लता ऐश्वर्याची आई नसते, ती तर जानकीची असते. आणि हे जर लता किंवा जानकीला माहीत झालं तर दोघी मिळून तिची वाट लावतील, याचीच भीती ऐश्वर्याला असते. तर इकडे लता खूप वाईट वाटत असतं की इतक्या वर्षांनी तिच्या मुलीला भेटली पण त्या मायलेकीची ओळख ही कोणाला सांगू शकत नसते. असा विचार करून लता खूप रडत असते, खूप इमोशनल होत असते. तेवढ्यात जानकी तिथे येते, तिला चहा घेऊन येते. लगेच लता तिचे डोळे पुसते. जानकी बोलते, काय झालंय तुमच्या डोळ्यात पाणी का? लता बोलते, कुठे काय काय नाही झालं. जानकी बोलते, काय खोटारड्या माणसांना सुद्धा कधी कधी खोटं बोलता येत नाही, सगळं कळलंय मला. तर मित्रांनो, आता जानकीला कळायला लागलेलं असतं की ही बाईचं नक्की काहीतरी काहीतरी आहे, कारण की हिला खोटं बोलता येत नाहीये. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का, मालिका तुम्ही पाहताय का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.